nagpur जिल्ह्यातल्या हिंगणा तालुक्यातील प्रस्तावित नवीन nagpur प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणासंदर्भात nagpurच्या जिल्हा नियोजन समितीच्या कार्यालयात बैठक पार पडली. यात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी अधिग्रहित शेतीसाठी 12.5% विकसित जमीन देण्याची मागणी केली. मिहान प्रकल्पग्रस्तांना ज्याप्रमाणे 12.5% जमीन देण्याचा निर्णय झाला, त्याच आधारावर नव्या nagpurसाठी होणाऱ्या जमीन संपादनासाठी मोबदला द्या, अशी प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे. या बैठकीत पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. nagpur जिल्ह्यातल्या हिंगणा तालुक्यातील प्रस्तावित नवीन nagpur प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणाच्या संदर्भात nagpurच्या जिल्हा नियोजन समितीच्या कार्यालयात बैठक पार पडली. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी अधिग्रहित शेतीसाठी 12.5% विकसित जमीन देण्याची मागणी केली आहे. ज्याप्रमाणे मिहान प्रकल्पग्रस्तांना 12.5% विकसित जमीन देण्याचा निर्णय झाला, तसाच निर्णय नव्या nagpurसाठी होणाऱ्या जमीन संपादनासाठी द्या, अशी प्रकल्पग्रस्तांची मुख्य मागणी आहे. तर या प्रकल्पाअंतर्गत एकूण 798 सातबारा निवडण्यात आले आहे. या बैठकीला लाडगाव गोधनी रिठी येथील शेतकरी, रामटेक मतदारसंघाचे खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार कृपाल तुमाने, nagpur महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त संजय मीणा, पोलीस उपायुक्त निकेतन कदम, सह आयुक्त सचिन ढोले पाटील, अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रवीण महिरे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर नव्या nagpurसाठी ज्यांच्या जमिनी घेतल्या जाणार आहे अशा शेतकऱ्यांची एक प्रातिनिधिक 5 सदस्यांची समिती तयार करावी. या समितीशी nagpur विकास प्राधिकरण, nagpur सुधार प्रन्यास आणि महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी चर्चा करतील, अशी ही अट प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं ठेवण्यात आली आहे. तर या संदर्भात जे शक्य असेल ते देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात तयार करण्यात येईल, असं यावेळी राज्याचे महसूल मंत्री आणि nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आश्वासन दिलं.